इतका छान दिसतोय ना, असा मस्त तुपामध्ये लथपथ आणि कलर रंग इतका सुरेख आलेला आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय.
नमस्कार.
Good morning. Shoe वडे खायचे नाही, कच्चे वडे ते, ओले अजून वाळे नाही, पोट दुखल. हात नको लावू, आपले नाही, अरे लोकाचे ते. सरक बाजूला, सरक बाजूला. खायचे नाही बर का, पोट दुखल. शू हात नको लावू म्हटले ना. नो नो करते अंशू. पळू नको, पळू नको, बस बस इथं बस. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
माझ्या पायाला काय आलं? पाय
काय लागलं? हम्म. आज मी तुम्हाला चक्क माझ्या माहेरी आलेली दिसते.
ये बाय बाय माझ्या पाय
हो लागलं लागलं ना अंशूला, लागलं पायाला. पळू नको बरं का बाळा. तर मी ना आज इकडे का आली ते पण सांगते. आमच्या इथे ना आमच्या गल्लीमध्ये ना मोठी मोठी झाड आहे पिंपळाची आणि वडाचं, तर ते झाड आहे ना आज तोडताय आणि लाईटिंगच्या सर्व काही वायरी पण तुटलेल्या आहे. आमच्याकडे लाईट नाही आहे आणि मला व्हिडिओ अपलोड करायचे होते रेसिपीचे.
ये बाय बाय आतू ये बाय बाय
हो बघितलं बघितलं, हम्म लागलं हो अंशूला.
ये
तर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मी इकडे आले कारण आमच्याकडे लाईट होती माहेरी.
तू तू ये ये बाय.
मग व्हिडिओ अपलोड केले रेसिपीचे आणि आज आहे प्रदोष. तर अर्चनाने मला मस्तपैकी शेंगदाण्याचा लाडू बनवला होता आईला, तिला पण प्रदोष असतो. तर मग आम्ही सर्वांनी मस्तपैकी लाडू वगैरे खाल्ले आणि सर्वजण गप्पा मारताय हॉलमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे काल मी सांगितलं ना सर्वांना कुठेतरी फिरायला जायचं आहे, तर त्याच्यावरती डिस्कशन चालू आहे. तर कुठे जायचं काय जायचं हेच चालू आहे. तर मी पण जाणार आहे त्यांच्यासोबत. तर तुम्हाला पण जिथे पण जाऊ तिथे तुम्हाला सर्व काही मी शेअर करणारच आहे आणि सांगेल पण कुठे जाणार आम्ही, कधी जाणार, तर हे सर्व काही पुढे होऊ होईलच, आपण बघूच. तर चला, इथं वडे वाळत टाकलेले होते, तुम्ही बघितलंच ना. तर आता उन्हात तिकडे नेलेले आहे. लग्न आहे ना, लग्नाच्या आधी आमच्याकडे वडे तोडतात, सांडगे म्हणतात कोणी, तर आम्ही वडेच म्हणतो. तर चला आता जाऊ घरामध्ये.
काल पडल्यावर सुचत तिथं नाही का? हा गोटा आहे इथं, हे दिसत का? काही हे बसेल नाही हाडू.
नाही बसेल, मग बसेल नव्हतं चाललं.
हाडूक बिडूक नाही रे धरेल सागऱ्या.
इथं आहे ना फुगत आहे इथं, फुगत
अरे
येऊन जायचंय
आहे.
इथं फुगत आहे ना इथं ती शिर.
बाबा कुणी येईल चक्कर मारून, एक चक्कर मारून.
अंशू तू कुठं चालली बाई पैसे घेऊन? दुकानात चालली? कशाला बिस्किट आणायला चालली? तुझ्यासोबत कोण आहे? शिव दादा. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. भाऊ सायकलवर नको जाऊ, पायी पायी जाईस शिव.
ए, मोठी गाडी आहे तिथं सामान काढतोय, सायकलला जाऊ नको.
हा जाऊ नको, पाय पायी नाही जाय अंशूला पाय पायी घेऊन जाय
जागत आहे.
सायकलवर.
आता तिला कसं काय नेशील?
ते पाय पाहिजे.
ए तिला डबल शीटने बसून मग.
बस बाय अंशू,
डबल शीट बस.
ए अंशू बस माग बस. येईल का तुला बसता अंशू? टोचत आहे, नको बसू मग, जाय पाय पायी.
मग जाऊ दे त्याला, पैसे दे त्याच्याकडं, पैसे दे ना त्याच्याकडं, पैसे दे ना.
तू नको जाऊ मग. जायचंय जायचंय ते
ए शिव जाय ना पाय पाय, असं काय करतो?
दे तिला बसून, चल माग अर्चना माग बसून हळूहळू जा बर का.
अंशू बस ग.
बहीण भाऊ बघा कसे चालले, सायकलवर चालले. आणि जा चालू द्या.
शिव तिथं उतारायला गाड्या बघ बर का.
अरे बापरे <laughs> काय खरं नाही. ए थांब थांब थांब, हळूहळू. इकडं माझं धडधड व्हायला लागलं सायकल बघून.
शिव शिव थांब, तिला उतरून दे.
गेला बाई घेऊन.
शिव ए शिव तिथं सायकल लाव आणि मग जाय.
गेली गेली उतरले अंशू पुढे जाऊन. डुगू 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 सायकल लय भारी चालली होती. अर्चनाने शिवलाय ना बिस्किट आणायला लावले. चहा करते ना?
हा चहा ठेवतो.
हम्म कर कर, कडक कडक चहा कर.
त्यांना बिस्किट खायचं होतं, गेले बिस्किट आणलं.
काय रे काय ग, दुकान बंद आहे? अगं दुकानच बंद आहे बघ, पैसे परत आणले ग पोरांचे बिस्किट बिस्किट नाही भेटले ग.
हे दुसऱ्या कोणत्या दुकानामध्ये गेले होते?
कोणतं म्हणजे ते पुढचं
अंशू दुकान बंद झालं.
ते चालू होतं ना
पैसे नाही हो पैसे कुठे?
रेवगाडीच्या तिकडे भारी बिस्किट रेवगाडीच्या खाली नाही का इकडं डुगे
पुढं
शिवचे बाप्पा पैसे द्या ना.
रस्त्यात वळतो ना आपण, डबे डुगे रस्त्याच्या खाली वळतो.
जर घेऊन ये.
दे ना मग पप्पाला बिस्किट. का ग तू बिस्किट घेऊन आली ना?
शिवचे बाप्पा मग त्याच्या थोडाच द्यायचा, पण चांगला द्यायचा.
काय ग बिस्किट नसल्यावर नाही म्हणलं ते.
दुकान बंद होत.
काय आणलं पन्नास रुपयाचं?
चहा पावडर
अरे मला प्रदोष आहे, उपवास उपवास
उपवास आहे का?
आणि तीन रुपयाचे यांनी चॉकलेट
आहे, तूच खाय.
मामी धराय.
घेतलं आणि दोन रुपयाचे यांनी एक चॉकलेट घेतलं.
कुठून?
पुढच्या दुकानातून.
दुसऱ्या दुकानातून आणले का?
ए मला आण ना इकडे मला.
मला दे का अजून अंशू?
सौरभ दादाला म्हणावा तुला आहे ना.
तिले मोकळ्या मनाची सौरभ.
नाही रे,
तू खाय का? धर धर धर,
तू पाच दहा मिनिटं थांब बरं का, चहा ठेवू राहिले.
तिच्या तो काहीच भागते कधीच नाही म्हणणार नाही.
मला आहे बघ.
ती कधीच नाही म्हणत नाही.
तिले मोकळ्या मनाची, नको ठेवू मला.
पण शिव कद म्हणणार ना, अरे प्राण चाललाय पाणीवर, तरी तो म्हणतो जाय.
अरे ते मामा मागू.
चालली, बाय बाय. एवढी फुलं घेतली. हम्म. अर्चना तू काय गिरण साफ करते का?
हेअर ड्रायरने
बापरे, हेअर डायरने गिरण साफ करते आमची अर्चना.
नवीन शोध, सगळ्यांनी असंच करा.
हा. आता आम्ही ना घरी आलोय आणि घड्याळामध्ये साडेपाच वाजत आले. अजून पण बाहेर काम चालू आहे, लाईट काय आलेली नाहीये. किती वेळात येईल?
अर्धा एक तास लागला.
अजून अर्धा एक तास? बापरे. तर चला आता साडेपाच वाजत आले आणि मी आता आहे ना छान फ्रेश झाली आहे. तर आता मला आहे ना प्रदोष पूजा करायची आहे. तर प्रदोष काळामध्येच प्रदोष पूजा करता. तर मग म्हटलं चला प्रदोषची पूजा पण मांडून घेऊ आणि बाहेर तुम्हाला दाखवते काय काम चालू आहे. चला पुढे. हे जे पिंपळाचं मोठं वृक्ष आहे ना पारावरती, तर त्याच्या काही फांद्या आहे ना त्या कट केल्या आहे सकाळी. मस्त फ्रेश अशी टवटवीत फुलं घेऊन आली मी सर्व प्रकारची, आणि बेल पण आणलेला आहे थोडाफार. गोकर्णीचे फूल आज महादेवांना वाहिलेलं चांगलं राहतं, सफेद पांढऱ्या कलरचं गोकर्ण. चला गणपती बाप्पांना आधी जास्वंदीचं फूल वाहून देते. गणपती बाप्पांना तर आधीच खूप जास्वंदीची फुलं वाहिली आहे,
मग आता सकाळी आणले होते ना.
सकाळी वाहिलेली होती.
मग
हां,
उमले सुद्धा नव्हते तेव्हाच आणले होते.
कळाच वाहिलेला आहे का या?
मग आता उमलले असेल ना.
हम्म. हां
मग सकाळी लवकर आणले होते. आहे झाड.
हम्म. ठेवलं. देवांना फुलं वाहता वाहता लाईट पण आलेली आहे. देवांना सुद्धा अंधारात पूजा केलेली आवडत नव्हती, तर आता छान मस्तपैकी सर्व देवांना फुलं वाहून देते. तर ही बघा इथे माझी अन्नपूर्णा देवी, तर मी छोट्याशा तांदळाच्या वाटीमध्ये ठेवलेले आहे.
आता माझी प्रदोष पूजेला सुरुवात झालेली आहे. साडेपाच वाजले. प्रदोष पूजा ही प्रदोष काळामध्येच केली जाते, म्हणजे साडेचार ते साडेसातपर्यंतचा जो काळ असतो ना तो प्रदोष काळ असतो. आता सर्वात आधी महादेवांवरती जलाभिषेक केला आणि त्यानंतर आता इथे एका छोट्याशा चौरंगावरती बेलाचं पान ठेवलं, त्यावरती थोड्याशा अक्षदा आणि यावरती महादेवाची पिंड ठेवते. तर माझी ही पिंड पितळेची देवघरातच असते कायम. मी कधी कधी वाळूची पण पिंड बनवत असते प्रदोषच्या दिवशी, पण आज हीच ठेवते. आणि पिंडीला छान असा मस्त अष्टीगंध आहे ना ओला करून घेतला आहे. तो लावल्यानंतर यावरती अक्षदा चिटकतात, मला खूप आवडतं असं. आणि भस्मही पण छानपैकी मस्त चिटकला जातो. तर हे बघा एकदम भारी वाटतं ना. महादेवांना आहे ना सर्वात जास्त भस्म खूप आवडतो, खूप प्रिय असतो. तर भस्माशिवाय पूजा होतच नाही. आणि त्यानंतर गोकर्णाचे हे फूल आज मी आणले, कारण प्रदोषच्या दिवशी ना पांढरंच फूल लागतं. आणि बेलाची पानं वाहिली, त्यानंतर गुलाबाच्या फुलांनी छान अशी मस्त सजावट केली महादेवांची. तर कशी वाटते माझी पूजा, मस्त दिसते ना. तर फुलांनी अशी सजावट केल्यानंतर, देवांना फुलं वाहिल्यानंतर खरंच खूप भारी वाटतं. आता अगरबत्ती लावून घेतली आणि धूपवाटीमध्ये एक कापूरवडी लावलेली आहे, त्यामुळे धूपवाटी छानपैकी मस्त जळते. आणि आता आरती करून घेते. अजून मला शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचायचाच बाकी आहे. तर प्रदोषच्या दिवशी ना प्रदोष कथा पण वाचतात किंवा मग शिवलीलामृताचा अकरावा अध्याय. आणि छान अशी मस्त ओमची रांगोळी काढलेली आहे मी. तर कशी वाटली माझी पूजा, प्रदोष पूजा, नक्की कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच ताईंना आहे ना प्रदोष पूजा करायची असते पण माहिती नसते, तर मी यावरती व्हिडिओ पण केलेला आहे, सर्व काही माहिती डिटेलमध्ये सांगितलेली पण आहे, कसे प्रदोष व्रत करतात, कशी पूजा करतात. तर नक्की तो माझा व्हिडिओ तुम्ही बघा. माझी प्रदोष पूजा झालेली होती आणि रात्रीचं जेवण बनवायचं होतं, देवांसाठी नैवेद्य पण बनवायचं आहे. तर आज छान अशी मस्त डाळ तडका बनवणार आहे मी. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, उपवास असल्यानंतर किंवा मग नैवेद्य दाखवायचा असला ना तर माझा डाळ भात हा फिक्स असतो. आणि डाळ तडका करते आज, कारण राहुलला आणि पूजाला डाळ तडका खूप आवडते, मला नाही आवडत एवढी, पण मी साधी डाळ करणार आहे माझ्यासाठी. आता एका शेगडीवरती भात होतोय, दुसऱ्या शेगडीवरती साधी डाळ केलेली आहे आणि डाळ तडकाही माझा झालेला आहे. तर इथं बघा एकदम छान असा मस्त झालेला आहे डाळ तडका. तर मी ही रेसिपी केलेली आहे, तुम्हाला नक्कीच येईल. आणि छान असा मस्त बासमती राईस बनवलेला आहे. तर माझी ही साधी डाळ थोडीशी कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे डाळीमध्ये आणि साधी फोडणी दिलेली आहे.
माझा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे आणि आज खूप छान अशी मस्त एक रेसिपी बनवली मी. तर आज छान असा मस्त मुगाच्या डाळीचा हलवा आणि तुम्हाला इथे दिसत असेल पॅनमध्ये इतका छान दिसतोय ना, असा मस्त तुपामध्ये लथपथ आणि कलर रंग इतका सुरेख आलेला आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई मुगडाळीचा हलवा शिरा बनवून दाखवा, तर आज मी बनवला आहे. आणि आज आहे ना पूजासोबत पूजाचे एक फ्रेंड येणार आहे, तर तिचा मला कॉल आलेला होता. तर म्हटलं चला काहीतरी देवाला नैवेद्य दाखवायचं आहे तर स्वीट तर झालंच पाहिजे. तर आज ना मी त्या दिवशी मी रव्याचा शिरा बनवला होता, आज मी मुगडाळीचा हलवा बनवला आणि खरंच खूप म्हणजे खूप भारी दिसतोय. तर चला आता नैवेद्य दाखवून घेते, पूजा पण येईल तोपर्यंत माझं सर्व काही आवरलंच आहे. आणि रेसिपी यावेळेस मी करते कारण मला काही दुपारी वेळ भेटला नाही, लाईट नव्हत्या तुम्हाला माहितीच आहे, फोनमध्ये चार्जिंग पण कमी होती. आणि मग म्हटलं चला आता आहे ना डाळ भात सर्व काही झालेलं आहे माझं, तर चला आवरून घेते पटापट, परत बोलते तुमच्याशी.
हाय, आम्ही आलो.
वाजले किती बघ घड्याळ.
अगं तुला काय सांगू, नाशिक रोडला ती बस थांबली होती, अर्धा तास ती बस तिथेच थांबली होती. आणि नेमकी आम्ही तिकीट पण काढलं होतं, मग कसं काय उतरायचं त्या बसमधून?
बस का.
हाय.
हाय.
तुम्ही जेवण केलं?
मग काय इतक्या वेळ थांबल का बाई, मला प्रदोष उपवास भूक लागली होती. बसा दोघी, तुम्ही दोघी बसा, मी गरम करते.
ठीक आहे ठीक आहे, आता आम्ही फ्रेश होतो. चल मम्मी.
तुझं काय नाव ग?
सुजाता.
सुजाता. आणि राहायला औरंगाबादला आहे तू?
नाही, वैजापूर.
वैजापूर.
हा.
हा का? मग औरंगाबादला काय म्हणत होती?
औरंगाबादमध्येच येतं ना?
हा, जिल्हा औरंगाबादच येतो.
हो का?
हा.
हिच्यासोबतच आहे का हॉस्पिटलमध्ये तू?
हा.
आम्ही चार वर्ष एकाच कॉलेजला होतो, के बी आबड चांदवडला सोबत होतो.
तुम्ही दोघी? हम्म.
नंतर आम्ही बेंगलोरला पण सोबतच होतो. फक्त तिची ट्रेनिंग पुण्याला झाली आहे, माझी ठाण्याला झाली आहे. आणि आता आम्ही नाशिकला पण सोबतच आहे.
बरं बरं ठीक आहे.
पूजाला म्हटलं मज्जा आहे, मम्मी रोज टिफिन करून देते.
हम्म,
कसा झाला ग हलवा?
एकच नंबर.
छान झाला का?
ए, खूप मस्त. ए, मुगाचं डाळीचं आहे का?
हम्म.
एकच नंबर, मला खूप आवडतो बरं का.
आता रात्रीचे साडेबारा वाजले. पूजा आणि सुजाता दोघी पण गेल्या आहे, मागे बेडरूममध्ये झोपल्या आहे आणि मला पण आता खूप झोप लागली आहे. तर इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.